नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं World with Sakshiच्या नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे मिनी व्लॉगच असणार आहे हा. सो आजच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी छान नॉर्मल तयार होऊन आम्ही लोक निघालो जत्रेला जायला वडाळ्याच्या. तर आम्ही पोचलो तिकडे. पोचल्यावर आम्ही बघितली खूप जास्त गर्दी होती आणि पाऊस पण होता. पण ठीक आहे, आम्ही छत्री आणलेली, पण छत्री पण एकच आणलेली. आणि वडाळ्याची जत्रा जर कोणाला माहिती नसेल तर खरंच तुम्ही बघा. आणि ही विंडो शॉपिंग आमची चालू झालेली इथूनच. एवढ्या छोट्या छोट्या आणि मस्त गोष्टी होत्या इथे यार, म्हणजे काय घेऊन काय नको, अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या. तुम्हाला दिसेलच व्लॉगमध्ये की मी काय काय गोष्टी घेतल्या आणि काय काय गोष्टी बघितल्या. हे इयरिंग्स फक्त 20 रुपयाला होते, म्हणजे ते पूर्ण पॅकेट. पर्स होते खूप छान आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स होत्या. आणि मला माझी फेवरेट गोष्ट दिसली तर ती घेणार नाही असं होणारच नाही, बॉटल. आणि ही ते मला हे जत्रेत पाहिजेच यार वाजवायला, त्याच्याशिवाय मजाच वाटत नाही. आणि ही गोष्ट दिसली यार, लहानपणीचीच आठवण झाली. इथे बॅग घेतली कारण की मम्मीला पाहिजे होती. नंतर आम्ही किचन्स बघत होतो, पण कोणतं पसंतच नाही झालं दादाला. तर मला खूप जास्त भूक लागलेली आणि मम्मी आणि दादाचा तर उपवास होता, त्याच्यामुळे मीच इथे वडापाव खाल्ला. आणि मस्तपैकी इथे पॅटीस घेतलेले, फ्राईस आणि उपवासाचे पॅटीस होते, तर ते पण खूप छान होते. आणि तुम्ही फॅन बघाल, फॅन मी ह्याच्यासाठी घेतला आहे कारण बाय चान्स कंपनीमध्ये जर AC गेला तर उपयोगाला येईल यार, तर ह्याच्यासाठी घेतला आहे. सो व्लॉग कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि खूप जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.